मग माझ्या पण डोक्यात कल्पना आली की अरे आपण आपण जयंती करत आहोत तर काहीतरी करूया. आणि दरवर्षीच आपण कोणता तरी सामाजिक उपक्रम घेत असतो आणि गावाला शाळेची शाळेला गावाची मदत करणे खूप गरज आहे. आणि आपल्या शाळेकडे बघितलं तर आपल्या शाळेची अवस्था थोडी स्पष्टच बोलतो की थोडी वाईट आहे. आणि मला पण थोडं वाईट वाटतं की अरे आपल्या शाळेत पण सुधारणा झाली पाहिजे. आपल्या गावातली मुलं बाहेरच्या शाळेत जातात. आपण ज्यावेळेस शिकत होतो त्यावेळेस सत्तर ऐंशी पट असायचा, पण आता पट मोजका आहे. पण तोच पट पण आपल्याला वाढवला पाहिजे आणि हळूहळू आपल्या शाळेमध्ये सुधारणा केली पाहिजे. त्यासाठी मी आवर्जून सरपंच साहेबांना पण बोलवलं की साहेब आपलं पण शाळेकडे लक्ष असू द्या, कारण ग्रामपंचायतीचा शाळेसाठी मोठा आधार असतो आणि ग्रामपंचायत शाळेला भरपूर सुविधा पुरवते. मी बऱ्याच वेळा बघतो की शाळेचे पत्रे गळालेले आहेत आणि अक्षरशः मी सरांना पण मुलं कुठेतरी बाहेर बसावी लागतात, तर याकडे पण आपण सर्वांनी ग्रामस्थांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि आमच्या ग्रुपतर्फे अनावश्यक खर्च टाळून आम्ही जो काही निधी जमा झालेला आहे त्या निधीमधून आपल्या जिल्हा परिषद शाळेला एक सामाजिक कार्य म्हणून दहा हजार रुपयाची नगद भेट देणार आहोत. आणि त्यासाठी मी आपले दोन्ही सर इथं उपस्थित आहेत, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इसाक भैया आणि दोन्ही सरांना तसेच आमचे वडील दिगंबर सरक यांना विनंती करतो. आणि दादाराव मामा पण इथं उपस्थित आहेत, ज्येष्ठ नागरिक, तर यांच्या हस्ते शाळेला ती जो निधी जमा केला आहे तो सुपूर्त करावा. आणि मी अपेक्षा व्यक्त करतो की त्या निधीचा आपल्या गावच्या शाळेसाठी नक्कीच सर उपयोग करतील आणि त्याचा आम्हाला परिणाम पण दिसेल. आणि आपल्याला सर्वांना पण मी विनंती करतो की आपण पण आपल्या शाळेसाठी अशा प्रकारचा निधी जमा करून आपण परत एकदा आपल्या शाळेला वैभव प्राप्त करून देऊया. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. आणि सरांना विनंती करतो की आपण दादाराव उपसरपंच साहेब पण या.
हा, सरपंच या पुढं. सगळ्यांचाच हात लागला पाहिजे ह्याच्यात, आता वाढ झाली पाहिजे. हा.